नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आज समोर आलेली आहे. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि सभागृहामध्ये विरोधी पक्षनेते हे राज्य सरकारवर जोरदार जोरदार टीका करताना आपल्याला दिसत आहे. मग त्याच्यामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न अशा बऱ्याचशा मुद्द्यांवर आता विरोधी पक्षनेते हे आता राज्य सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. तर मित्रांनो, आता शेतकरी आत्महत्याबद्दल आणि कर्जमाफीबद्दल राज्य सरकारचं काय म्हणणं आहे, या अधिवेशनातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्यात येणार का, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती जास्त वेळ न घेता आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यात दररोज शेतकरी आत्महत्या होत आहेत. जानेवारी ते मार्च या कालावधीत 767 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावीच लागेल अशी मागणी करत या ज्वलंत प्रश्नावर चर्चा घ्यावी ही विरोधकांची मागणी अध्यक्षांनी बुधवारी फेटाळून लावल्याने विधानसभेतून विरोधकांनी सभात्याग केला. यावेळी बबनराव लोणीकर आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्याचाही समाचार विरोधकांनी घेतला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभा नियम 97 अन्वये शेतकरी आत्महत्या आणि कर्जमाफीच्या विषयावरील चर्चेसाठी स्थगन प्रस्ताव दिला आहे. मात्र अध्यक्षांनी तो प्रस्ताव फेटाळून लावला. यावेळी विषयाची मांडणी करताना वडेट्टीवार यांनी लातूर येथील एका शेतकऱ्याला बैल घेणे जमले नसल्याने तो स्वतः खांद्यावर जूट ठेवून ओढत असल्याचे चित्र प्रसिद्ध झाल्याचा संदर्भ दिला. हा विषय ज्वलंत असून सध्या शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे. कर्जमाफी नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात असल्याचे सांगत चर्चेसाठी मागणी केली. यावरून गोंधळ वाढल्याने अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कामकाजामध्ये लक्षवेधी सूचना, विरोधकांचा प्रस्ताव आदी आयुधांद्वारे हा विषय तुम्ही मांडू शकता असे सांगून स्थगन नाकारला. हा विषय ज्वलंत असून सध्या शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे. कर्जमाफी नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात असल्याचे सांगत चर्चेसाठी मागणी केली. यावरून गोंधळ वाढल्याने अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कामकाजामध्ये लक्षवेधी सूचना, विरोधकांचा प्रस्ताव आदी आयुधांद्वारे हा विषय तुम्ही मांडू शकता असे सांगून स्थगन नाकारला. गोंधळादरम्यान शिवसेनेच्या भास्कर जाधव यांनी शेतकरी आत्महत्यांसारख्या गंभीर विषयावर चर्चा घेतली पाहिजे असा आग्रह धरला. त्यामुळे त्यावर चर्चा केली पाहिजे अशी मागणी केली. मात्र अध्यक्ष ठाम राहिले. त्यामुळे विरोधक आक्रमक झाले. गोंधळातच अध्यक्षांनी पुढील कामकाज पुकारल्याने विरोधकांची सभात्याग केला. लातूर येथील एका 65 वर्षीय शेतकऱ्याची ऐपत नसल्याने त्याने बैलाऐवजी स्वतःला अवताला जुंपल्याची घटना घडली आहे. हे सरकारसाठी लज्जास्पद असून सरकारने या शेतकऱ्याला मदत द्यावी अशी मागणी आमदार भास्कर जाधव यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे विधानसभेत केली. त्यामुळे सर्व कामकाज बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी प्रस्ताव द्या, चर्चा घेऊ असे आश्वासन दिले. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे, मात्र विरोधक शेतकऱ्यांच्या नावावर केवळ राजकारण करीत आहेत असा आरोप केला आहे. आम्हाला शेतकऱ्यांविषयी कणव आहे, मात्र विरोधक केवळ कांगवा करत आहेत असे आरोप केला. शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पासाठी सरकारकडून 20,000 कोटी रुपये मंजूर केले जातात, पण शेतकरी कर्जमाफीसाठी पैसे नाहीत का असा सवाल श्री वडेट्टीवार यांनी उपस्थित केला. राज्यातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे. अवताला बैल जुंपण्याचा खर्च परवडत नाही म्हणून लातूरमधील 65 वर्षीय अंबादास पवार या शेतकऱ्याने बैलाऐवजी स्वतःला अवताला जुंपले. त्यामुळे सर्व कामकाज बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करावी ही अशी मागणी काँग्रेसचे नेते वडेट्टीवार यांनी केली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता राज्य सरकार आणि विरोधी पक्षनेते यांच्यामध्ये आता सध्या या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये जो आहे तो घमासान सुरू आहे आणि आता याच्यातून काय साध्य होणार हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. मित्रांनो, या सभागृहातून या अधिवेशनातून शेतकऱ्यांसाठी कोणकोणते मोठे निर्णय घेण्यात येणार आहेत, विद्यार्थ्यांसाठी, लाडक्या बहिणीसाठी काय होणार आहे, सविस्तर माहिती आपण पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणारच आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण यानंतर कोणताही महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत तुम्हाला पोहोचवा घ्यायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं आणि समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.